श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, स्वामीच्या पुण्यतिथीनिमित्ताने जेवढे सेवेकरी गुरुचरित्र पारायण करायला बसत असतील त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना मी आज सांगणार आहे. गुरुचरित्राचं पारायण जे कोणी सेवेकरी करणार असतील त्यांनी महत्त्वपूर्ण या व्हिडिओमधली माहिती आवर्जून, थोडाच वेळ घेणार आहे, 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ होईल, थोडा मोठा पण होऊ शकतो. सविस्तर माहिती स्वामींच्या केंद्रामध्ये माहिती लिहून दिलेली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. कारण एखादा पण शब्द चुकला तर आपला जी योग्य सेवा केली ते योग्य 100% फळ आपल्याला मिळत असतं. स्वामींच्या केंद्रामध्ये सविस्तर माहिती कोणती दिलेली आहे, लिहून घेतलेली आहे, ती तुमच्यासोबत मी वाचून दाखवणार आहे की स्वामींच्या केंद्रामध्ये जे कोणी सेवेकरी आता 7 दिवसाचा सप्ताह चालू केलेला आहे, 20 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत. 26 तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक गुरुवारी आणि असं पण दर गुरुवारी रविवारी प्रत्येक वारी स्वामींची सकाळची 10:30ची, 6ची, 6:30ची आरती असती. आरती झाल्यानंतर महत्त्वाची सूचना आपल्याला मिळत असती. तर महत्त्वाची सूचना ही देणार आहे की गुरुचरित्र वाचनासाठी जे बसणारे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी यांनाही अवश्य सूचना द्यायलाच पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये मध्ये बंद न करता पूर्ण पहा, तुमच्या कामाला येणारी ही माहिती आहे. चला तर मग सुरुवात करूया. काय माहिती आहे? नंबर 1 अशी माहिती आहे की एक दिवस अगोदर, आता 20 तारखेपासून गुरुचरित्र पारायण चालू होणार आहे आणि हा आम्हाला कालच माहिती मिळाली म्हणून मी हा आज आदल्या दिवशी व्हिडिओ टाकते. तर आज दिवसभरातून कधीही तुम्ही हा आणि ही सेवा करू शकता. आणि गुरुचरित्र पारायण केव्हाही तुम्ही ही सेवा करत असाल तेव्हा हे आवर्जून नियम तुम्ही आवर्जून करायला पाहिजेत. एक दिवस अगोदर 4 कुत्रे आणि 1 गाय यांना पोळी द्यायची. 4 कुत्रे आणि 1 गाय यांना आपल्याला जी आपल्या घरामध्ये चपाती बनवलेली असते ती खाऊ घालायची. नंबर 2, 7 दिवस पूर्ण ब्रह्मचर्य पालन करणे. नंबर 3, जमिनीवर चटई किंवा एखादी सतरंजी घेऊन आपल्याला झोपायचं आहे. जमिनीवर, बेडवर, गादीवर झोपणं टाळावे. नंबर 4, 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे म्हणजे प्राण होत नाही, म्हणजे जे आपली मनापासून सेवा केलेली आहे ती पूर्ण सफल होत नाही. म्हणून 7 दिवस आपल्या घरचंच अन्न खायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं, हॉटेलमधलं बाहेरचं खाणं टाळायचं. नंबर 5, शक्यतो आपलं जे गाव आहे, आपले जे शिव आहे ते गाव, आपलं जे शिवार आहे ते ओलांडून दुसऱ्या ठिकाणी जाणं टाळावे. कारण आपला जो जिल्हा आहे, आपला जो तालुका आहे त्या तालुक्याच्या बाहेर जाणं शक्यतो टाळावे. जर तालुक्याच्या आतमध्ये तुमचं काम होणारं असेल तर तिथं तुम्ही शक्यतो जायला टाळायलाच पाहिजेत, पण खूप अर्जंट असेल तर जाऊ शकता, पण त्याच्या बाहेर जाणं शक्यतो जाऊच नाही, कारण खूप अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी तुम्ही जाऊ नये. नंबर 6, 7 दिवस शुभ बोला, 7 दिवस खोटं बोलणं टाळा, 7 दिवस रागराग करणं टाळा, 7 दिवस चिडचिड करणं टाळा. कोणाचाही द्वेष आपल्या मनामध्ये ठेवू नका. तसेच आयुष्यामध्ये पुढे पण असंच राहण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आता नंबर 7, गर्भवती महिला जे आहेत त्यांना पारायण करायचं का? आता गर्भवती महिलांना पारायण करावे की नाही? गर्भवती स्त्री पारायणाला बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की 7वा महिना असेल गर्भवतीला, आता गरोदर स्त्री आहे तिला 7वा महिना आहे, 7वा महिन्याच्या नंतर कमरेला मणकेला बसायला आपल्याला अशक्य होऊन जातं. म्हणून 7व्या महिन्याच्या पुढे म्हणजे तिसरा चौथा पाचवा महिना असेल तर तुम्ही बसू शकता. 7वा महिना तुमचा लागलेला आहे, जर तुम्ही बसायचा विचार करत असेल तर 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जे आहे ती जास्त काळ बैठक करू शकत नाही, तिच्यासाठी ते शक्य होत नाही. त्यामुळे तिनं या 7 दिवसामध्ये जे सप्ताह चालू असतो त्याच्यातली इतर कोणतीही सेवा घ्यायला पाहिजेत आणि कोणतीही सेवा केली तर ती गुरुचरित्र पारायणा इतकंच फलदायी आपल्याला ठरू शकते. ज्यांना शक्य असेल ते बसू शकतात. तुम्हाला जर आता 7वा महिना आहे आणि तुम्ही ही सेवा करू शकता, तुम्ही बसू शकता, तुम्हाला तुमचं आरोग्य कंबर साथ देऊ शकते बसायला, तर तुम्ही गरोदर स्त्रियासुद्धा हे पारायण करू शकतात. आता नंबर 8, कांदा लसण वगैरे जास्त प्रमाणात खाणं टाळावे. विज्ञान असं सांगते की आपल्या शरीराची जे उष्णता आहे ती वाढल्यास आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून कांदा लसण पूर्णपणे टाळला तर खूप अत्यंत चांगलं. जर तुम्ही खूप खाण्याची आवड असेल तर कमीत कमी खावावे. नंबर 2, यांनी काय होते, आपल्याला पित्त होतं, ॲसिडिटी होते, हे जे आपल्याला वाढणारे त्रास आहेत का ते आपल्याला होतात. म्हणून कधी एकच धान्य खावे, कारण गुरुचरित्र पारायण चालू असताना मी मागच्या वेळेस पण एक व्हिडिओ टाकला होता, आता हा परत एकदा टाकते. परत काय खावे काय नाही ते सविस्तर मी लिहून सांगणार आहे तुम्हाला. शक्यतो कोणतंही कडधान्य, डाळ किंवा मग काही पण म्हणजे एकच बाकीचं, आता तुम्ही डाळ खाल्ली तर बाकीचं सगळं धान्य वर्ज्य करावे. म्हणजे तुरीची डाळ खाल्ली तर तुम्हाला तांदूळ गहू हे खाणं तुम्ही टाळावे, किंवा गहू खाल्ला तर बाकीचं कडधान्य वर्ज्य करावे, कारण त्याबद्दल तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही दूध पोळी खाऊ शकता, हिरव्या भाज्या खाऊ शकता. थोडक्यात आहार म्हणजे शास्त्र खूप महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या गौण आहेत. आता नंबर 10, काळे वस्त्र आजपासून किमान 7 दिवस आपल्या घरामध्ये आपल्या परिवारामध्ये स्वतः आपण 7 दिवस काळे वस्त्र घालणं पूर्णपणे टाळावं. आपण स्वतः पण टाळावे, आपल्या घरामध्ये परिवारामध्ये कुणालाही काळे वस्त्र 7 दिवस पूर्ण घालायचे बंद करावे. नंबर 11, श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळामध्ये अभद्र बोलले म्हणजे अभद्र बोलले गेले, वागले गेले आपल्याच्यानी चुकून, तर शब्द उच्चार चुकीचे आपल्याच्यानी झाले तर याची न विसरता रात्री झोपायच्या पहिले पहिले आपल्याला याची क्षमा मागायची आहे. मनातल्या मनात देवासमोर हातपाय तोंड धुवायचे आणि देवाच्या समोर जाऊन आपल्याला दिवसभरातून एखादा शब्द आपण चुकीचा वापरला, राग केला, कोणाचं मन दुखवलं गेलं, कारण शब्द एखादा चुकीचा उच्चार त्याचा झाला तर रोज झोपायच्या पहिले आपल्याला याची क्षमा मागायची आहे. आणि झोपण्याच्या पूर्वी तुम्ही जर एखाद्या केंद्रामध्ये, मठामध्ये गुरुचरित्र पारायण करायला जात असाल आणि किंवा मग घरी करत असाल तरी पण आपल्याला रात्री झोपायच्या पहिले विष्णू सहस्त्रनामाचा एक वेळेस पाठ करायचा आहे. त्याला का जास्ती वेळ लागत नाही, 20 ते 25 मिनटं लागतात. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करूनच मग झोपायचा आहे. नंबर 13, आता 13 नंबरला काय सांगितलेलं आहे की या सप्ताहामध्ये अजून पुण्य कमवायचे असेल तुम्हाला तर दुःखी, आर्त, पीडित आणि मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगतात. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, एखादा आजारी व्यक्ती आहे, तुम्हाला खूप पुण्य कमवायचं असेल या 7 दिवसामध्ये, तुम्हाला चांगले कर्म करायचे असतील, चांगलं फळ तुम्हाला प्राप्त करायचं असेल, स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर स्वामींच्या म्हणजे ज्या लीला आहेत, स्वामींचे जे म्हणजे ज्यांना ज्यांना अनुभव आलेले आहेत, स्वामी आपल्यासाठी काय करू शकतात, तर स्वामीच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त सेवा करांना आपल्याला स्वामीविषयी आपल्याला माहिती द्यायची आहे. आणि स्वामींची सेवेमध्ये त्या लोकांना जे आजारी आहेत, जी लोकं रागिष्ट आहेत, जी लोकं चिडचिडे आहे, जी लोकं म्हणजे त्या लोकांना असं आपल्याला असं वाटतं की नको बाबा त्यांचं तोंडसुद्धा पाहायला नको, तशा लोकांनासुद्धा स्वामींच्या सेवेमध्ये आणा, ते लाख मोलांचं पुण्य आहे. आता नंबर 14, परस्त्री माते सन्मान असते, हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे आचरण करणे मनामध्ये, जर पुरुष पारायण करत असतील तर परस्त्री जे आहे, कोणतीही परस्त्री असेल तर तिला एक आपली माता समजून मनामध्ये तिला माताचाच आदर द्यावे. आता नंबर 15, खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचेच असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा एक फोटो आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करणे. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का नाही, आपली वास्तू राहती कशी आहे, आपलं देवघर शास्त्राप्रमाणे कुठे आहे, ते आपल्या देवघरामध्ये फोटो स्थापन करणे आणि शास्त्राप्रमाणे आपले देवघर आणि वास्तू आहे की नाही हे तपासणे. पितृऋण आहेत का, आपल्याला पितृदोष आहे का, पितर आपल्यावर नाराज आहेत का, आपले पूर्वज जे होऊन गेलेत आपण त्यांच्या भावना दुखवल्यात का, त्यांना त्यांच्या भावना दुखून त्यांच्या कोणत्याही इच्छा, कोणत्याही आपल्याच्याने इच्छा मारल्या गेल्यात का, ते पितृऋण आहे का, ते पहिलं तपासणं खूप गरजेचं आहे. तरच गुरुचरित्र पारायण करण्याचं आपल्याला फळ मिळत असते. मंडळी, गरम खूप होतं, कारण पंखा लावला तर पंख्याच्या वाऱ्याने आवाज खूप जातो, खूप गरम होतं म्हणून घाम येतो, थोडं समजून घ्या. तर आपला म्हणजे पितृऋण आहेत का समजून घेणे, कुलाचार, आपण दरवर्षी कुलधर्म पालन आपल्याच्याने होतं का, दरवर्षी आपली जे कुलदैवत आहे त्यांचा मान सन्मान होतो का, आपण वर्षातून एकदा कुलदेवताचे दर्शन घ्यायला परिवारासह जातो का, म्हणजे कुलधर्म, कुलाचार, मान सन्मान करणं आहे का. पुढची माहिती, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी केंद्रासमक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यात तुमच्या आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्यायचे असेल तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून एखाद्या मठात केंद्रामध्ये जा, एखाद्या सेवेकऱ्याला बोला, तुमच्या घरामध्ये काय काय चालू आहे ते त्यांना सांगा, ते तुम्हाला सांगतील पितृदोष आहे का, किंवा तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर नाराज आहे का, म्हणजे काय चाललंय तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल आणि गुरुचरित्र पारायण आरंभ करायला तुम्ही सुरुवात करता. आता तुम्हाला आता ही माहिती जी आहे का ही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात जे आहे त्यांच्याकडून ही माहिती मिळालेली आहे मला, आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण ग्रंथामध्ये सुरुवातीला आपण पारायण करायला बसायच्या पहिले, गुरुचरित्र वाचायच्या पहिले सुरुवातीला नियम दिलेले आहे, ते नियम तुम्ही सुरुवातीला वाचू शकता, ते अवश्य वाचावे. उठलं की बसलं आणि पारायण सुरुवात केलं असं न करता जे नियम दिलेले आहे ते अवश्य वाचावे. आता गुरुचरित्र पारायण जे आपण करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक अध्यायाची फलपूर्ती आहे का त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मेन आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काय खायचे आणि काय नाही खायचे ही एक माहिती देणार आहे. थोडा मोठा व्हिडिओ होऊ द्या पण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये, जर तुम्ही खरंच सेवेकरी पारायण करत असेल तर ही अवश्य माहिती आहे, पूर्ण ऐका. पारायण काळामध्ये 7 दिवस कोणतं अन्न खावे, एक धान्य गहू खावे किंवा गव्हाची म्हणजे गहू खावे म्हणजे गव्हाची चपाती तुम्ही करून खाऊ शकता. दुसरं कडधान्य खाणं वर्ज्य आहे. नंबर 2 पालेभाजी खाऊ शकता, ज्यात तुम्ही लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करड्याची भाजी, कोथिंबीर, कढीपत्ता ह्या एवढ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. नंबर 3 फळभाज्यामध्ये काय खाऊ शकता, फळभाज्या कोणत्याही फळभाज्या आहेत त्या ते फळभाज्या खाऊ शकता. जसं की म्हणजे तुम्ही बटाटा, टोमॅटो, फ्लावर, गोबी, गोशाल, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी, लाल ह्या दोन्ही प्रकारच्या मिरच्या, तोंडली असतात, तोंडली खाऊ शकता, गाजर खाऊ शकता, सुरण खाऊ शकता, सुरण, रताळे हे फळभाज्यामध्ये हे भाज्यासुद्धा खाऊ शकता. नंबर 4, फळे, सर्व फळे खाऊ शकतात, फळाला काही नाही, फक्त कडू फळ असेल एखादं तर ते वर्ज्य आहे. आता 5 नंबरला आहे तेल कोणतं वापरावे. जर गुरुचरित्र पारायण करत असाल तर तेल फक्त सूर्यफुलाचंच वापरावे. सूर्यफुलाचं तेल तुम्ही वापरू शकता, शेंगदाणे तेल वापरू शकता, सोयाबीनचं तेलसुद्धा वापरू शकता. जर हे नाही तिन्ही भेटले तर सूर्यफुलाचं तेल तुम्ही आवर्जून वापरू शकता. नंबर 6, मसाल्यामध्ये आता मसाला आहे भाजीचा महत्त्वाचा, तर त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा म्हणजे गरम मसाला हे वर्ज्य आहे. म्हणजे लाईटली जे आपल्याला जळजळ करणारे आहे, ॲसिडिटी होणारे मसाले आहेत, म्हणजे स्ट्रॉंग मसाले आहेत, ते खाणं टाळावे. आता नंबर 7, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. दूध खाऊ शकता, ताक खाऊ शकता, कढी खाऊ शकता, याला काही फरक पडत नाही. पारायण काळामध्ये काळादरम्यान वयानुसार आपल्या वारानुसार जो वार आहे, तुमचा एखादा उपवास असेल तो उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही पूर्णपणे खाऊ शकता. आता 7 दिवसामध्ये तुम्ही एखादा सोमवार करत असाल, गुरुवार करत असाल, मंगळवार करत असाल, शुक्रवार करत असाल, तर कोणताही उपवास आला तर जे पदार्थ उपवासाचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. आता नंबर 9वर वर्ज्य काय काय आहे, वर्ज्य काय काय आहे लक्षात ठेवा. द्विदळ धान्ये म्हणजे कडधान्ये, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांद्याची पात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात हे वर्ज्य आहे. त्याच्यानंतर चहा, कॉफी तुम्ही अवश्य घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ जे आपल्याला पित्त होणारे पदार्थ आहेत ते वातकारक म्हणजे आपल्याला वात होणारे पदार्थ आहेत, वात होणाऱ्या भाज्या आहेत, त्या बाहेरचे जे काही पदार्थ आहेत ते मैदा आहे, ते पदार्थ खाणे टाळावे. आता ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि सविस्तर सांगितलेली आहे. आता स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्त्यामध्ये म्हणजे सांगता होती, तर सांगता झाल्यावर महानैवेद्य कोणता, आपण ग्रंथ वाचतो गुरुचरित्राचा, त्या ग्रंथाला नैवेद्य कोणता करावा याच्यावर स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे. तरी पण एक माहिती देते, श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ त्यांच्यासाठी नैवेद्य आवर्जून बनवा. त्या नैवेद्यामध्ये काय काय आलं पाहिजे? नंबर 1 मीठ, लिंबू, नंबर 2 श्रीखंड, नंबर 3 रव्याचे लाडू, नंबर 3 बेसनाचे लाडू, नंबर 4 खव्याचा म्हणजे खवा असतो त्याच्या पुऱ्या, नंबर 5 रताळे, बटाटे, टोमॅटो, ढोंबळी मिरची, गूळ, चिंच, आमूल, कोशिंबीर एकत्र रस्सा तुम्ही पूर्ण एकत्र रस्सा याची भाजी करू शकता. नंबर 6 कोथिंबीरीची बारीक चटणी करू शकता. नंबर 7 पोळी, साधी प्लेन पोळी करू शकता. नंबर 8 वरण भात करू शकता. भजे म्हणजे तळलेले पदार्थ कोणतेही करू शकता. नंबर 9 कढी, चटणी इतर पदार्थ करू शकता. नंबर 10 कढी चटणी झाली. नंबर 11 विडा महाराजां म्हणजे ग्रंथाला पण विडा, महाराजांना विडा आणि दक्षिणा आवर्जून आपल्याला ठेवायची आहे. सोयीनुसार इतर पदार्थ पण तुम्ही करू शकता. ह्या ग्रंथासाठी म्हणजे विजय ग्रंथ सॉरी गुरुचरित्र जो ग्रंथ आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा, त्या ग्रंथासाठी ह्या नैवेद्यामध्ये एवढ्या गोष्टीचा समावेश आहे. त्यापैकी तुम्हाला जसं जमेल तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता. तर जे गुरुचरित्र पारायणाला बसणारे जे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आवर्जून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त एक कमेंट म्हणून मला कमेंट करा, खूप उत्साह येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर छान माहिती दिली किंवा मग तुमच्याकडे माहिती असेल तर काही चुकलं असेल माझं तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, ही विनंती आहे. चला तर मग इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त.